अनंत टी देई रिफ्रेश हमी. आंबोली घाटात अवघड वळणावर ट्रक पलटी झालाय. ट्रकचे ब्रेक फेल झाल्यानं आणि चालकाचा ट्रकवरील ताबा सुटल्यानं हा अपघात झालाय. यावेळी ट्रक थेट आंबोली घाटात कोसळलाय. पहाटेच्या दरम्यानचा हा अपघात आहे. या ट्रकमध्ये चालक अडकून पडला होता. अखेर या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. यावेळी चालकाची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. अधिक तपास आंबोली पोलीस करतायत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.